नाशिक ग्रामीण पोलीस दलाची अवैध मद्यसाठा वाहतूक करणाऱ्यांवर धडक कारवाई. वणी व चांदवड परिसरात पंधरा लाखाचा अवैध मद्यसाठा जप्त. दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण जिल्ह्यात खालीलप्रमाणे अवैध मद्यसाठा वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे. दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी वणी पोलीस ठाणे हद्दीत कसबे वणी गावातील के आर टी कॉलेजच्या समोर वणी ते सापुतारा जाणाऱ्या रोडवर अवैधरित्या मद्याची वाहतूक होत असल्याची गोपनीय बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकाने वणी ते सापुताराला जाणाऱ्या रोडवर सापळा रचून एका ह्युंदाई कंपनीच्या इऑन कारवर छापा टाकून देशी मद्याचा एक लाख अडुसष्ट हजार सातशे रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा व ह्युंदाई इऑन कार वाहन असा एकूण तीन लाख अठरा हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर छापा कारवाईत इसम नामे साईनाथ भारत जाधव वय पंचवीस, राहणार वागळूद, पोस्ट लखमापूर, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक हा विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी व विदेशी मद्याची वाहतूक करताना मिळून आला. सदरचा अवैध मद्यसाठा हा त्याचा साथीदार नामे किरण नागरे, राहणार रामवाडी, नाशिक याच्या दुकानातून भरून आणल्याचे उघडकीस आले असून सदर दोन्ही इसमांविरुद्ध वणी पोलीस ठाण्यास महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे चांदवड पोलीस ठाणे हद्दीत गणूर रोड आशिष वाईन शॉप येथे अवैधरित्या मद्याची वाहतूक होत असल्याची गोपनीय बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकाने चांदवड ते देवळाला जाणाऱ्या रोडवर सापळा रचून एका मारुती इर्टिगा कारवर छापा टाकून देशी मद्याचा एकवीस हजार रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा, तीन मोबाईल फोन व ह्युंदाई इऑन कार असा वाहन एकूण दहा लाख एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर छापा कारवाईत इसम नामे सागर रमेश कोतवाल वय तीस, प्रसाद किशोर सोनवणे वय चोवीस, दोन्ही राहणार चांदवड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक हे विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी मद्याची वाहतूक करताना मिळून आले आहेत. सदर दोन्ही इसमांविरुद्ध चांदवड पोलीस ठाण्यास महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक श्री आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, कळवण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री किरणकुमार सूर्यवंशी, मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुदाम मुंगसे, पोलीस हवालदार वाहक किशोर खराटे, सचिन देसले, प्रवीण गांगुर्डे, पोलीस नाईक नितीन डावखर, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, पोलीस शिपाई सागर खाडे, प्रवीण पवार, पुरुषोत्तम वाटाणे, सुनील गांगोडे, किशोर बोडखे, ज्ञानेश्वर गांगुर्डे तसेच चालक पोलीस शिपाई हेमंत वाघ यांच्या पथकाने वरील कामगिरी केली आहे.